अकराशे एकशे सत्याहत्तर बरोबर.
बारा बा त्याला सांगताना थोडासा प्रॉब्लेम होतो आहे, तर तो शब्द त्याला जड जाते, त्या कारणामुळे कदाचित समजत नसेल, पण तो प्रयत्न करतोय. हम्म. शिवराज, दोन सहा दोन किती होतात बघ. व्हेरी गुड.
हा, आता
तो प्रयत्न करतोय बघा.
पन्नास पन्नासशे ऐंशी
तो शब्द त्याला बोलायला जड जातो.
आठशे बरोबर. आता एक दोन तीन चार ऐंशी सहा यायचं बरोबर.
हम्म. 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 चार होतात, बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
नऊ दोन तीन नऊ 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 दहा अकरा बारा तेरा चौदा चौदा यायचं, त्याला एक पाहिजे बरोबर.
हम्म. हातचा किती आला? एक आला, बरोबर. त्याच्यानंतर कट.
म्हणजे आठ आहे ना, आठ याला एक पाहिजे, मग नऊ दोन पाहिजे, दोन आहे ना, आता दहा अकरा बारा यायचं, बारा तपासलं दहा एक चार बारा बाबा बारा बारा
हम्म. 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 समजलं. हम्म, बरोबर. दोघांचा पाढा म्हणतोय तो. सहा आणि सहा, सहा एक सहा, सहा दोन बारा. पुढं बारा.
हा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणवीस वीस वीस अठ्ठावीस सहा सहा पाच बारा बारा बरोबर.
हम्म. हम्म. बरोबर.
बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणवीस एकोणवीस यायचं एकोणवीस बरोबर.
हम्म, बरोबर. तर ती संख्या वाचून दाखव बेटा, ती संख्या वाचून दाखव.
तपासता
वाच ती संख्या किती आहे, ती संख्या वाच.
एक्क्याण्णवशे नाही एक लाख नऊ नऊ एक लाख एक्क्याण्णव चौस हजार दोनशे चव्वेचाळीस.
एक्क्याण्णव हजार एक्क्याण्णव हजार हम्म, पद्धतीने तर बघू शकता आपण, अशा पद्धतीने त्यांनी काही गणितं केलेली आहेत. शिवराज, तू गणित झाले तुझे करून?
हा हो, माझा वीरू सप्लाई सप्लाई तलाव.
हं, बरं ठीक. तर बघा, त्याला म्हणायचं होतं माझा व्हिडिओ लाईक.